नमस्कार, इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आपला आधीचा विषय होता असे झाले तर, त्याचा हा तिसरा भाग आहे. असे झाले तर तर काय होईल हे आपण एक थोडक्यामध्ये या आज मांडत आहोत. काल आपण सुरुवातीला घेतलं होतं नीम. आजकाल सगळीकडे फिरताना उन्हाळ्यामध्ये निंबोळी खाली पडलेली असते आणि त्याची कुठेही किंमत केली जात नाही किंवा ती दुर्लक्षित झालेली आहे. पण ह्याच निंबोळीचं जर कधी आपण त्यावेळी जो हे केला, आपल्याकडे नॅशनल हायवे जे आहेत पन्नास ते पंचावन्न हजार किलोमीटर आहेत, त्याच्या दोन्ही बाजूला लागवड केली तर आपल्याला एक किलोमीटर लेंथ मिळते. पण निंबोळी आता आपण जर कधी एका किलोमीटरमध्ये पंचवीस झाडं लावली तर पंचवीस लाख होतात. तर कोकणपट्टा जर कधी सोडला तर कमी होतील, पण कारण कोकणामध्ये ही झाडाची वाढ होत नाही आणि त्याला तेवढं म्हणजे तेवढं उत्पन्न मिळणार नाही. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी जे आपण फक्त स्टेट हायवे नॅशनल हायवे घेतलेले आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर किंवा मधले जे काही रोड आहे बऱ्याच ठिकाणी ही कडुलिंब हा जपलेला आहे. शक्यतो शेतकरी बाकी झाडं जरी काढत असला तरी कडुलिंब सहसा सहजी काढत नाही. तर आपण एक निंबोळीचं किंवा नीम सीड ऑइलचं आपण एक थोडंसं गणित मांडतोय. आपण साधारण <clears throat> एक लाख किलोमीटरला पंचवीस म्हटल्यावर आपले पंचवीस लाख झाडं होतात. तर पंचवीस लाख झाडं म्हटली तर आपण <clears throat> पंचवीस लाख झाडांचं हे गणित बसवतोय. एका झाडाला साधारण सहा सात आठ वर्षानंतर एकदा पूर्ण मॅच्युरिटी आली की साधारण ॲव्हरेज वीस किलो सीड येतं. त्या हिशोबाने आपले होतात इतके होतात म्हणजे साठ हजार मेट्रिक टन. आता हे साठ हजार मेट्रिक टनापैकी आपण समजा जेवढं कलेक्शन केलं आहे आपण वीस किलो हे मिनिमम धरलेलं आहे, तर याच्यापासून जे ऑइल निघल ते ऑइल आहे वीस ते चाळीस टक्के. आता ट्वेंटी पर्सेंट जरी म्हटलं तरी जे ऑइल येईल त्या ऑइलला सध्याचा जो रेट आहे दोनशे ते तीनशे रुपये किलो आहे, पण ह्याला एक्सपोर्टला पोटेन्शियल खूप आहे. एक्सपोर्ट जर कधी केलं त्याला एक्सपोर्टला मार्केट खूप आहे. आणि त्यानंतर हे तेल काढल्यानंतर जी पेंड आहे ती आपल्याला ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणून आपण वापरू शकतो. आता यातनं वीस टक्के जर कधी गेलं, समजा साठ हजार टनाच्या वीस टक्के जर कधी गेलं तर साधारण बारा म्हणजे बारा पंचे साठ म्हणजे बारा त्रिक अठ्ठेचाळीस, तर अठ्ठेचाळीस हजार टन आपली पेंड निघते.
आता अठ्ठेचाळीस हजार टन एवढं जर कधी आपल्याला ऑर्गेनिक मॅन्युअर मिळत असेल, ठीक आहे, या ठिकाणी आज आपण पंचवीस लाखाचं धरलंय, पंधरा लाख, दहा लाख, काही झालं तरी यापासून जे काही मिळणार आहे ते त्याला मार्केट आहे, एक मोठा बिझनेस उभा राहू शकतो. सध्या फार कमी ठिकाणी याचं तेल काढलं जातं, कुणी कलेक्शन करत नाही. ही दुर्लक्षित झालेली ही जी आहे म्हणजे वनस्पती जी आहे किंवा वृक्ष जो आहे, आणि यापासून ज्यावेळेस उत्पन्न सुरू होईल त्या तेलाला एक्सपोर्ट पोटेन्शियल प्रचंड असल्यामुळे याकडे कुणीतरी लक्ष द्यावं आणि याच्यावर व्यवस्थित जर कधी वर्किंग केलं किंवा हे केलं, याच्यामध्ये काही ऑइल्स जी आहेत आपण पुढे घेणारच आहोत, ही वेगवेगळी जी ऑइल्स आहेत ह्या पद्धतीने जर कधी केलं तर आता ज्या ठिकाणी आपण एक्सट्रुडर लावणार आहे म्हणजे ऑइल काढणार आहोत त्यात कुसुमचं तेल निघतं, मोहाचं तेल निघतं. मोह एडेबल आहे त्यामुळे मोहाचं आपण थोडंसं वेगळं गणित धरूया. त्याच्यानंतर तुमचं राळ जे आहे, राळ ओरिसा सरकारने राळचं जे बी आहे ते बी त्याचा एम एस पी डिक्लेअर केलेला वीस रुपये किलो. त्यापासून जे ऑइल निघतं ते सुद्धा खा म्हणजे खाण्यायोग्य रिफाईन करून वापरलं जाऊ शकतं किंवा त्या आदिवासी तिथे वापरल्याच जात आहे त्या ठिकाणी. त्यानंतर राळपासून तो एक बटर निघतो, जो आतला पल्प आहे तो साल बटर म्हणूनही उपयोगात येतोय. हा, त्याच्यानंतर उंडी आहे, त्याच्यानंतर पळस आहे, असे बरेच वृक्ष आहेत की जर कधी ह्या पद्धतीने ही याची लागवड झाली आणि याचं कलेक्शन वगैरे केलं आणि या ठिकाणी जसं आता बचत गट आहे, बचत गटांना म्हणा किंवा वेगवेगळ्या यांना किंवा मग तुमचं जे आपण निसर्ग मित्र वगैरे ह्या अशा गट तयार करून जर कधी याची लागवड वगैरे केली किंवा हायवेला लागवड केली तर सरकार याचं टेंडर काढू शकतं. साधारण एक दहा वर्ष सांभाळली गेली, जी लागवडी आहे त्याचा खर्च तर सगळा निघणारच आहे, पण त्यानंतर त्याचं उत्पन्न मिळणार आहे. ते आता हे झालं. ते करंज साधारण सहा ते सात वर्षानंतर सुरू होतं. करंजलाही पंधरा ते तीस किलो आपल्याला सीड मिळतंय आणि त्याचं प्रमाण आहे पंचवीस ते तीस टक्के त्यातून तेल निघतं. करंजचं ऑइलही आज पेस्टिसाईड इन्सेक्टिसाईडमध्ये वापरलं जातं. जसं नीम ऑइल बुरशीनाशक वगैरे किंवा याच्यासाठी वापरलं जातं, रिपलंट म्हणून वापरलं जातं फार्मामध्ये, हां, किंवा बऱ्याच ठिकाणी त्याचा म्हणजे एकदा का ऑइल इंडस्ट्री सुरू झाली की त्याला एक महत्त्व येणार आहे, त्याला पुढे ती त्याची मागणी येणार आहे. तसंच कुसुमचं झालं, सहा सात वर्षानंतर वीस ते तीस किलो येतं याच्यामध्ये, म्हणजे त्याला बी यायला सुरुवात होते. दहा वर्ष आपण एक मॅच्युरिटी धरतोय, दहा वर्षानंतर याचं जे आहे याचं पंधरा ते वीस टक्के तेल निघतं. कुसुमच्या तेलालाही दोनशे ते चारशे रुपये किलो हा रेट आहे. मोहाचं जे आहे तर मोहाचं आपण क्रूड ऑइल जरी म्हटलं तर दीडशे, आता तर सध्या बऱ्याच पाड्यांमध्ये किंवा याच्यात मोहाचं जे आहे मोहाचं तेल सर्रास खाण्यासाठी वापरतायत. त्या त्यांच्या ग्रामीण पद्धतीने किंवा त्यांच्या पारंपरिक पद्धतीने त्याचं प्युरिफिकेशन करतात आणि ते खाद्यतेल म्हणून त्याचा वापर होतोच आहे.
फक्त याचं थोड्या मोठ्या प्रमाणावर जर कधी केलं तर त्याला एक मोठं प्रचंड म्हणजे एक आर्थिक स्थैर्य किंवा आपल्याला ऑर्गॅनिक मॅ मॅन्युअर खत जे आहे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. साल सालचा बी त्याचं कमी येतं, पण साधारण त्याच्यात ते पंधरा ते वीस टक्के त्यातनं ऑइल निघतं आणि सालचा रेट आहे साधारण आठशे ते हजार रुपये किलो धरला जातो. हां, तर हे हा जो एक हा आपल्याकडे ग्रामीण उद्योग किंवा एक मोठा उद्योग होऊ शकतो. त्यामुळे याच्यावर कुणीतरी लक्ष द्यावं, यांनी शासनाने कुणीतरी किंवा एन जी ओज आहेत की त्यांनी काही आदिवासी पाडे दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांना ते काही ते उत्पन्नाचे स्रोत उभे करून देत आहेत, त्यांच्यामार्फत जर कधी याची लागवड केली किंवा शासनाच्या ज्या वनजमिनी आहे काही बचत गटांना फक्त झाडं लावायसाठी म्हणून दिली, त्यांनी त्या ठिकाणी जर कधी याची लागवड झाली तर एक तर पर्यावरणाचा हे साधला जाणार आहे. यामध्ये ठीक आहे पन्नास टक्के ही झाडं जी आहेत ती पन्नास टक्के अदर आहे, अर्जुन आहे, अशी बऱ्याच वनस्पती आहे, बकुळ आहे आणि शासन याला सबसिडी देत आहे. पण ही सबसिडी द्या तर तुम्ही द्याच, पण आमचं हे म्हणणं आहे की याच्यामध्ये जर कधी ही रोडला लागवड झाली तर हळूहळू त्याचं निदान अवेअरनेस वाढत गेला, हा मोठा एक प्रचंड मोठा उद्योग होऊ शकतो. आपण इथं पाहतोच आहे की साठ हजार मेट्रिक टन जर कधी फक्त महाराष्ट्रात आपण पंचावन्न हजार किलोमीटर जे धरले स्टेट हायवे, नॅशनल हायवे, आपण फक्त महाराष्ट्रात धरलेलं आहे. अजून कोकण रिजनचा विचारच केला नाही. कोकणामध्ये यापेक्षाही जास्त मिळू शकतं, तो आपण पुढच्या भागात घेणार आहोत. पण साठ हजार टन जर कधी आपल्याला ऑर्गॅनिक मॅन्युअर मिळणार असेल आणि बारा हजार टन जर कधी त्याला आपण वीस टक्के ऑइल धरलं, बारा हजार टन जर कधी तेल मिळणार असेल तर आपण याचं एक्सपोर्ट करू शकतो. आपल्याकडे ऑर्गॅनिक इन्सेक्टिसाइड वगैरे मध्ये याचा वापर होऊ शकतो, याची भविष्यात मागणी वाढू शकते. नाही मागणी वाढली तरी सुरुवातीला आमच्याकडे तेल काढायसाठी यंत्रणा नसल्यामुळे आम्ही या निंबोळी वाळवलेल्या निंबोळी कुटून पाण्यात भिजत घालतो पंधरा वीस दिवस आणि त्यानंतर त्याचं पाणी आम्ही झाडांना वापरतो पावसाळ्यामध्ये किंवा झाडांना, की जेणेकरून बुरशीपासून किंवा याच्यापासून त्याचा बचाव व्हावा. ह्याच पद्धतीने आता हे करंज झालं, कुसुम झालं, म्हणजे थोडक्यात काय, एक मशीन जर कधी आपण लावलं तेल काढायसाठी तर त्यामध्ये नीम निघतो, करंज निघते, कुसुम निघते, त्याच्यानंतर उंडी निघतं. उंडीचं तेल आठशे ते हजार रुपये किलो जातंय. आणि उंडीला जर कधी ते जुनं झाड असलं तर साधारण पन्नास ते ऐंशी ते शंभर किलोपर्यंत, साधारण पंधरा वीस वर्षाची कोकणात जी झाडं आहेत त्या त्यांना ऐंशी ते शंभर किलोपर्यंत त्या ठिकाणी त्याचं बी मिळतं. पण ह्याला थोडासा मोठ्या प्रमाणावर जर कधी हा उद्योग केला तर त्याची मागणी वाढू शकते. त्यानंतर पळस आहे, त्याच्यानंतर बकुळ आहे, या सगळ्या जे काही बिया आहे त्याच्यामध्ये सगळ्यांपासून ऑइल निघतं आणि त्यासाठी वेगवेगळ्या मशीन्स लावायची गरज नाही आहे. आपण एकाच मशीनमध्ये फक्त एक मशीन इडेबलसाठी आणि एक नॉन इडेबलसाठी हे लावून याचा एक मोठा उद्योग महाराष्ट्रात उभा राहू शकतो.